हस्ते आऊसाहेब जिजाऊंच्या पुतळ्याचा पूजन होत आहे. आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. अतिशय उत्साहात, ऊर्जादायी वातावरणात हा Jijau jayanti उत्सव सोहळा संपन्न होत आहे. यानंतर मी सर्वांना विनंती करतो, आपण हात जोडून उभा राहायचंय. कुमारी pratiksha दत्तात्रय kardule masaheb jijavu वंदना सादर करतील. त्यांना साथसंगत हरिभक्त परायण रामेश्वर maharaj हे करतील.
हॅलो
हरिभक्त परायण कुमारी pratiksha Dattatray kardule या राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब जिजाऊ वंदना सादर करत आहेत.
hello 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 hello.
जिजा माऊली गे तुला वंदना ही, जिजा माऊली गे तुला वंदना ही, जिजा माऊली गे तुला वंदना ही. तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, जिजा माऊली गे तुला वंदना ही. भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. जिजा माऊली तुला वंदना ही, जिजा माऊली तुला वंदना ही. जशी पार्वती ती प्रिया जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका शहाजीस तूही, जिजा माऊली तुला वंदना ही. जसा संविधानी बळी पूर्वता.